माझ्या मनात नेहमी एक प्रश्न असायचा की विशिष्टच माणसं मोठी का होतात, काही ठराविकच माणसं यशस्वी का होतात? त्यांनाही आपल्यासारखे 24च तास असतात, त्यांच्याही कवटीमध्ये फक्त एकच मेंदू असतो. आजकालच्या मोबाईल कार्ड्समध्ये आपल्या डबल सिम असतं, तसं काही त्यांच्या डोक्यामध्ये दोन मेंदू नसतात. मग असं असताना हीच माणसं यशस्वी का होतात? बरं, ही सगळी माणसं त्यांनी सांगितलं की तेही त्यांच्या लहानपणी सामान्यच होते. मग असं नेमकं काय घडत असेल हे जाणून घेण्याचं प्रचंड मोठं कुतूहल मला असायचं. आणि त्या 6 वर्षामध्ये बाबासाहेब पुरंदरे, वपू काळे, पु ल देशपांडे, जयंत नारळीकर, सुनील गावस्कर, मनोहर जोशी, वपू काळे अशी अनेक नामांकित माणसं, वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं ही माझ्या समोर आली. त्यातल्या अनेकांच्या मी स्वाक्षऱ्या घेतल्या. पुढे असं घडलं की खूप मोठा झाल्यानंतर मी ज्यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या त्यातले 90% अधिक लोक माझ्या परिचयाचे झाले. ते माझ्या घरी आले आणि मी त्यांना कौतुकाने माझ्या स्वाक्षरी बुकात त्यांनी केलेली स्वाक्षरी दाखवायचो. लोकांच्या स्वाक्षऱ्या घेत फिरण्यापेक्षा स्वतःच मोठा हो, म्हणजे लोक तुझ्या स्वाक्षऱ्या घेतील. आणि हे वाक्य मी जेव्हा त्यांना दाखवलं तेव्हा त्यांनी मला कडकडून मिठीच मारली. तुम्हाला मी हेच सांगतो की तुम्ही कोणत्या गावात आहात, तुमचं आडनाव काय आहे, तुम्ही काळे आहात का गोरे आहात, तुमची आई बुटकी आहे, वडील काळे आहेत, ह्याला कशालाही आयुष्यात महत्त्व नसतं. तुम्ही काय करता, तुम्ही नेमकं काय घडवता, या जगासाठी तुमचं कॉन्ट्रीब्युशन काय, यातना तुम्ही घडता. परीक्षेतले मार्क, परीक्षेतले गुण हे फक्त सर्टिफिकेटवर राहतात. जर परीक्षा आणि त्याचे गुण हेच जर सर्व काही असतं ना, तर आज जगामध्ये ना BA, BSc, BE, MBBS ला पहिली आलेली मुलं ना यशस्वी म्हणून गणली गेली असती. माझ्या शाळेने मला दुसरं आणखीन काय घडवलं, तर आमच्या शाळेमध्ये असा एक प्रकार होता की प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वहस्तलिखित एक मासिक बनवायचं. म्हणजे माझ्या वर्गात 80 विद्यार्थी होते ना, तर 80 विद्यार्थ्यांची 80 मासिकं हस्तलिखित तयार व्हायची आणि मग त्यातल्या सर्वोत्कृष्ट 2 किंवा 3 विद्यार्थ्यांना घेऊन त्या त्या वर्गाचं एक हस्तलिखित मासिक व्हायचं. म्हणजे संपूर्ण शाळेत 26 वर्ग असले तर शाळेची 26 मासिकं व्हायची. म्हणजे आधी प्रत्येक वर्गाची 80-80 मासिकं, तुम्ही संपादक झालात, तुम्ही चित्रकार झालात, तुम्हीच त्यातले लेखक झालात. आपोआपच शाळेने लेखक, चित्रकार, संपादक कसं व्हायचं याचं एक शिक्षण दिलं.
नमस्कार मंडळी, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात आज आपण श्री विवेक मेहेत्रे यांना भेटणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
विवेक मेहेत्रे यांच्या कामगिरीची अनेक क्षेत्रातील घौडदौड स्तिमित करणारी आहे. ते हास्यव्यंगचित्रकार म्हणून अधिक प्रसिद्ध आहेत. ते मुंबई विद्यापीठाचे इंजिनियर ME MBA पर्यावरण आहेत.
लोक त्यांना व्यंगचित्रातून लोकजागृती करणारे व्यंगचित्रकार म्हणून ओळखू लागले. 600हून अधिक पुस्तकं त्यांनी प्रकाशित केलेली आहेत आणि 23 पुस्तकांचे स्वतः ते लेखक आहेत. विवेक मेहेत्रे हे मोटिवेशनल ट्रेनर म्हणून सुद्धा मार्गदर्शन करतात. त्यांच्या वर्गात लेखक, पत्रकार, डॉक्टर वगैरे मंडळी सगळे विद्यार्थी आहेत त्यांचे. तर अशा आज आपण हरहुन्नरी त्या काळातल्या विद्यार्थी दशेतल्या आठवणी त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार. Gavakadchyavata, माझी शाळा माझी आठवण हा एक अत्यंत अभिनव उपक्रम आहे आणि या उपक्रमामध्ये मला आज तुमच्याशी संवाद साधता येतोय, याचा मला विलक्षण आनंद होतोय. मी जिथे जिथे जातो तिथे तिथे मला पहिला प्रश्न असा विचारला जातो की इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याचं बाळकडू तुम्हाला कोणी दिलं? आणि साहजिकच हे सगळं श्रेय हे माझ्या शाळेला आहे, ज्या शाळेने मला नुसतं घडवलंच नाही तर खूप मोठं होण्याची प्रेरणा दिली. मुंबईतल्या कामगार भागामध्ये असलेली डॉक्टर शिरोडकर हायस्कूल ही KMS संस्थेची एक अशी शाळा की जी शाळा कामगार विभागात असूनही त्या शाळेने इतकं काही मोठं योगदान दिलं, महाराष्ट्राला आणि भारताला अशी माणसं दिली की ज्याची तुम्ही कल्पनाच करू शकणार नाही. सर्वसाधारणपणे मोठ्या शाळा या दादर, विलेपार्ले अशा ठिकाणी असतात, पण परळमधल्या या शाळेचा मला स्वतःला प्रचंड अभिमान आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, आज या कार्यक्रमामध्ये मी तुमच्याशी माझ्या शालेय जीवनातल्या त्या वाटचालीबद्दल अगदी मनसोक्त गप्पा मारणार आहे. परळच्या डॉक्टर शिरोडकर हायस्कूलचा मी विद्यार्थी. 1969 ते 70 या शालेय वर्षामध्ये मी चौथीमध्ये शिकत होतो आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसणाऱ्या मुलांना काहीतरी प्रेरणा मिळावी म्हणून आमच्या शाळेचे संचालक, त्या काळचे जे संचालक होते त्यांचं नाव होतं HD Gavkar. ते शिक्षण महर्षी होते, परदेशातून शिकून आलेले होते, PhD होते आणि कामगार भागातल्या मुलांच्या शिक्षणाविषयी त्यांना प्रचंड कळकळ होती. तर त्यांनी असं सांगितलं की जर चौथीच्या स्कॉलरशिपमध्ये कोणी उत्तीर्ण झालं तर त्याला विमानाने प्रवास करण्याची संधी मिळेल आणि विमान प्रवासाचा संपूर्ण खर्च आपली शाळा करेल. कल्पना करा, 1969 साली विमानं फक्त आकाशातच दिसायची. आजच्यासारखा विमान प्रवास सहज सोपा नव्हता आणि सामान्य माणसाच्या तो आवाक्यातही नव्हता. आपल्याला विमानात बसायला मिळेल या प्रेरणेने तरी काही मुलं अभ्यास करतील असं आमच्या संचालकांची अपेक्षा होती. पण प्रत्यक्षात 4 विद्यार्थी, माझ्यासहित आणखीन 3 विद्यार्थी आम्ही चौथीच्या स्कॉलरशिपमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो. तुम्हाला विश्वास बसणार नाही, आई वडिलांच्या शिवाय म्हणजे त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आमच्या शाळेचे शिक्षक आम्हा चौघांना घेऊन विमानाने मुंबई ते पुणे गेले आणि दुसरे 2 दिवसाच्या मुक्कामानंतर पुन्हा येतानाही पुणे ते मुंबई आम्हाला विमान प्रवास करायला मिळाला. आणि ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात रोमांचकारक घटना होती.
शाळेने जबाबदारी घेतली, संचालकांनी जबाबदारी घेतली आणि चक्क विमान प्रवास घडवला. हे आजकाल तर मुलं मॉन्टेसरीतली मुलं विमान प्रवास करतात, पण त्या काळामध्ये विमान प्रवास एक थ्रिल होतो. पण या शाळेने मला बरंच काही दिलं. आज आपल्या घरामध्ये, आपल्या हॉलमध्ये हा जो TV set आहे, यामुळे जगभरातले दिग्गज माणसं, सेलिब्रिटीज ही आपल्या दिवाणखान्यात येतात. किंवा तुमच्या हातात जो मोबाईल आहे त्या मोबाईलवरच्या YouTube चॅनलमुळे अनेक देशपरदेशातली माणसं तुमच्या सहज जवळ येतात आणि ते त्यांच्याशी तुमचा संवाद साधता येतो. ते बोलतात कसं, त्यांची प्रगती कशी झाली, त्यांची रहस्य काय, हे सगळं आपल्याला घरबसल्या कळतं. पण मी ज्या काळामध्ये शिरोडकर हायस्कूलमध्ये शिकत होतो तो काळ होता 70 ते 76. या 6 वर्षाच्या काळात म्हणजे 5वी ते 10वी या काळामध्ये आमच्या शाळेतल्या याच शिक्षण संचालकांनी एक आणखीन अभिनव पद्धत आणली होती. आणि ही पद्धत काय होती ते तुम्हाला मी सांगतो, की दर आठवड्याच्या पहिल्या सोमवारी आमच्या शाळेमध्ये एक दिग्गज व्यक्ती यायची. आता इतकी मोठे सेलिब्रिटीला ते कसे आणायचे, संपर्क कसे साधायचे, तो खर्च कोण करायचा, हे प्रश्न तेव्हा आम्हाला कधी पडत नसत. पण शाळेने एक अशी व्यवस्था केली होती की आलेल्या माणसाचा परिचय हा त्या विद्यार्थ्यांनीच करायचा, त्यांची मुलाखतही विद्यार्थ्यांनीच घ्यायची, त्यांना बोलतही विद्यार्थ्यांनीच करायचं. त्यामुळे पाठ्यपुस्तकात ज्यांचे धडे होते असे अनेक नामवंत लेखक हे प्रत्यक्ष माझ्या शाळेच्या व्यासपीठावरती मला अगदी 2 फुटाच्या अंतरावरून बघायला मिळाले. या शाळेचा मी वाङ्मय मंत्री होतो आणि पुढे कालांतराने मी याच शाळेचा पंतप्रधान सुद्धा झालो. आता ही नेमकी काय भानगड आहे, तर डॉक्टर शिरोडकर हायस्कूलमध्ये विद्यार्थी प्रतिनिधी सभा नावाचा एक प्रकार असतो. प्रत्येक वर्गातना मुलं आपापले प्रतिनिधी निवडतात आणि त्या प्रतिनिधींना नंतर एक मंत्रिमंडळ म्हणजे शाळेचा वाङ्मय मंत्री असतो, पंतप्रधान असतो, करमणूक मंत्री असतो, अशी वेगवेगळी खाती असतात. तर त्या शाळेमध्ये मी एका वर्षी पंतप्रधान होतो आणि तो पंतप्रधान असल्याचा तसा नामफलक अजूनही त्या शाळेमध्ये आहे आणि तो कौतुकाने मी माझ्या कुटुंबियांना, माझ्या मुलाला, मुलीला अगदी नेऊन दाखवला. असो, तर या शाळेमध्ये अशी एक पद्धत होती की दर आठवड्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारी एका दिग्गज सेलिब्रिटीला बोलवलं जायचं. मग त्यांचे विचार आम्ही बघायचो. माझ्या मनात नेहमी एक प्रश्न असायचा की विशिष्टच माणसं मोठी का होतात, काही ठराविकच माणसं यशस्वी का होतात? त्यांनाही आपल्यासारखे 24च तास असतात, त्यांच्याही कवटीमध्ये फक्त एकच मेंदू असतो. आजकालच्या मोबाईल कार्ड्समध्ये आपल्या डबल सिम असतं, तसं काही त्यांच्या डोक्यामध्ये 2 मेंदू नसतात. मग असं असताना हीच माणसं यशस्वी का होतात? बरं, ही सगळी माणसं त्यांनी सांगितलं की तेही त्यांच्या लहानपणी सामान्यच होते. मग असं नेमकं काय घडत असेल हे जाणून घेण्याचं प्रचंड मोठं कुतूहल मला असायचं. आणि त्या 6 वर्षामध्ये बाबासाहेब पुरंदरे, वपू काळे, पु ल देशपांडे, जयंत नारळीकर, सुनील गावस्कर, मनोहर जोशी, वपू काळे अशी अनेक नामांकित माणसं, वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं ही माझ्या समोर आली. त्यातल्या अनेकांच्या मी स्वाक्षऱ्या घेतल्या. पुढे असं घडलं की खूप मोठा झाल्यानंतर मी ज्यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या त्यातले 90%हून अधिक लोक माझ्या परिचयाचे झाले. ते माझ्या घरी आले आणि मी त्यांना कौतुकाने माझ्या स्वाक्षरी बुकात त्यांनी केलेली स्वाक्षरी दाखवायचो. दिवी गोखले नावाचे एक महाराष्ट्र टाइम्सचे खूप जुने पत्रकार आणि लेखक होते. ते युद्धावर लिहायचे. त्यांनी माझ्या स्वाक्षरी वहीमध्ये असं लिहिलं होतं, लोकांच्या स्वाक्षऱ्या घेत फिरण्यापेक्षा स्वतःच मोठा हो, म्हणजे लोक तुझ्या स्वाक्षऱ्या घेतील. आणि हे वाक्य मी जेव्हा त्यांना दाखवलं तेव्हा त्यांनी मला कडकडून मिठीच मारली. अशा अनेक दिग्गज माणसांना या शाळेने माझ्या आयुष्यामध्ये आणलं आणि त्यातनं एक प्रेरणा मिळाली की आपण कामगार भागात जरी राहत असलो तरी आपणही मोठे होऊ शकतो. यांच्याचप्रमाणे आपल्याला यशाची रहस्य कळू शकतात आणि आपण ती आपल्या आयुष्यामध्ये अवलंबू शकतो. विद्यार्थी मित्र, तुम्ही आत्ता ही मुलाखत आमची बघता आहात. तुम्हाला मी हेच सांगतो की तुम्ही कोणत्या गावात आहात, तुमचं आडनाव काय आहे, तुम्ही काळे आहात का गोरे आहात, तुमची आई बुटकी आहे, वडील काळे आहेत, ह्याला कशालाही आयुष्यात महत्त्व नसतं. तुम्ही काय करता, तुम्ही नेमकं काय घडवता, या जगासाठी तुमचं कॉन्ट्रीब्युशन काय, यातना तुम्ही घडता. परीक्षेतले मार्क, परीक्षेतले गुण हे फक्त सर्टिफिकेटवर राहतात. जर परीक्षा आणि त्याचे गुण हेच जर सर्व काही असतं ना, तर आज जगामध्ये ना BA, BSc, BE, MBBS ला पहिली आलेली मुलं ना यशस्वी म्हणून गणली गेली असती. पण मुंबई दूरदर्शनवर मी अनेकांच्या मुलाखती घेतल्या आणि त्यातनं हे शिकलो की यशस्वी होण्यासाठी शाळेतल्या गुणांपेक्षाही या जगातल्या अनुभवाची जी काही गोष्ट असते ती फार महत्वाची असते. म्हणून हे अनुभव स्वतः घ्यायला हवेत, त्यासाठी खूप मोठं वाचन करायला हवं. माझ्या शाळेने मला दुसरं आणखीन काय घडवलं, तर आमच्या शाळेमध्ये असा एक प्रकार होता की प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वहस्तलिखित एक मासिक बनवायचं. म्हणजे माझ्या वर्गात 80 विद्यार्थी होते ना, तर 80 विद्यार्थ्यांची 80 मासिकं हस्तलिखित तयार व्हायची आणि मग त्यातल्या सर्वोत्कृष्ट 2 किंवा 3 विद्यार्थ्यांना घेऊन त्या त्या वर्गाचं एक हस्तलिखित मासिक व्हायचं. म्हणजे संपूर्ण शाळेत 26 वर्ग असले तर शाळेची 26 मासिकं व्हायची. म्हणजे आधी प्रत्येक वर्गाची 80-80 मासिकं, तुम्ही संपादक झालात, तुम्ही चित्रकार झालात, तुम्हीच त्यातले लेखक झालात. आपोआपच शाळेने लेखक, चित्रकार, संपादक कसं व्हायचं याचं एक शिक्षण दिलं. त्यानंतर आमच्या शाळेचं विकास नावाचं एक छापील वार्षिक निघायचं. ते दरवर्षी निघतं, अजूनही निघतं ते. तर त्यामध्ये आपला सहभाग असावा म्हणून विद्यार्थ्यांकडनं लेख, कविता, वात्रटिका, चित्र मागवली जायची. त्या विकासमध्ये तर माझी कविता अगदी शालेय वयामध्ये प्रकाशित होऊ लागल्या. मी व्यंगचित्रकार होण्यासाठी किंवा विनोदी कवी होण्यासाठी जो काही महत्त्वाचा पाया रचला गेला तो या माझ्या शाळेत रचला गेला. माझ्या शाळेमध्ये जे चित्रकला शिक्षक होते ते इतके उत्तम होते की परशुराम नाबर, चिटणीस, वाडेकर हे त्या काळातले दिग्गज असे चित्रकला शिक्षक हे एकाच वेळी 3-3 मोठे चित्रकला शिक्षक माझ्या शाळेमध्ये होते. त्यामुळे चित्रकला हे आपल्या आयुष्याचं करिअर होऊ शकतं असा एक जबरदस्त दांडगा विश्वास मला या शाळेने दिला. पण याच शाळेमध्ये गणित आणि विज्ञान शिकवणारे शिक्षक होते, ते त्यांच्याही पेक्षा भारी होते. त्यांनी मला वेगवेगळ्या विषयांमध्ये अभ्यास पुस्तकांव्यतिरिक्त म्हणजे क्रमिक पुस्तकांव्यतिरिक्त काय जग आहे हे त्यांनी मला जवळून दाखवलं. माझ्या शाळेमध्ये तारकुंडे मॅडम नावाच्या एक मॅडम होत्या. आणखी पण अनेक शिक्षिका होत्या ज्या कुमार कला केंद्राच्या वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धांसाठी स्वतः आम्हाला त्यांच्या खर्चाने घेऊन जात असत. ज्योतिराम कदम नावाचे एक अद्भुत रसायन या शाळेमध्ये मला भेटले. ते शिक्षक होते पण ते नाट्यप्रेमी होते. त्यांनी स्वतः 40हून अधिक नाटकं लिहिली आणि त्यांच्या या कलागुणामुळे महाराष्ट्र शासनाने बालचित्रभूमी या चित्रवाणीच्या एका स्वतंत्र चॅनेलसाठी त्यांना आमच्या शाळेतनं घेऊन गेले आणि तिथे ते 25 वर्ष होते. पण ज्योतिराम कदम यांनी कुमार कला केंद्रासाठी म्हणजे आंतरशालेय नाट्य स्पर्धांसाठी ज्या अनेक मुलांना घडवलं त्यातला मी एक होतो. आणि अगदी लहान वयामध्ये दादरचं शिवाजी मंदिर किंवा गिरगावचं साहित्य संघ यासारखी मोठी व्यासपीठं, रंगभूमीची रंगमंच काय असतात हे आम्हाला जवळून पाहायला मिळालं, तिथे अभिनय करता आला आणि यातूनच माझ्यातला एक एकपात्री कलाकार घडला. आज मी जगातल्या अनेक देशांमध्ये माझे 6हून अधिक एकपात्री कार्यक्रम करत असलो तरी त्याचा पाया रचला तो मुळी माझ्या शाळेने. या शाळेने केवळ मला चित्रकार बनवलं, विज्ञानाचा विद्यार्थी बनवलं नाही, लेखक बनवलं, पण याहीपेक्षा या शाळेने मला आणखी जगाकडे बघण्याची एक दृष्टी दिली. आणि ही दृष्टी अशी होती की आमच्या शाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये मुलांनीच बसवलेली, मुलांनी लिहिलेली नाटकं किंवा नृत्य हा एक वेगळा असा प्रकार होता की जिथे तुम्हाला तुमच्या अंगचे कलाविष्कार दाखवता येत होते आणि त्यासाठी अगदी मोकळा हात दिला होता. माझ्या शाळेमध्ये तळाशिलकर नावाचे संगीत शिक्षक होते, जे पूर्णवेळ संगीत शिक्षक होते, त्यामुळे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळत होतं. आमच्याकडे कार्यानुभव हा विषय होता. आजच्या मुलांना जे काही मोबाईलमधनं मिळतं त्याच्या कितीतरी पट आनंद देणाऱ्या गोष्टी माझ्या शाळेत होत्या. याचा अर्थ माझ्या शाळेत अभ्यास नव्हता असं नाही, अभ्यासाव्यतिरिक्त इतर गुणांसाठी माझी शाळा सतत प्रोत्साहन देत होती. पर्यवेक्षक येत होते, बदलत होते, शिक्षक येत होते, बदलत होते, पण प्रत्येकाची भूमिका डॉक्टर शिरोडकर हायस्कूल हे नाव कसं महाराष्ट्रभर चमकेल अशी होती. आणि विद्यार्थ्यांमध्ये कुठेही स्वार्थ नव्हता, जेलसी नव्हती. आम्ही सगळे एकमेकांना हवी ती मदत करत होतो. त्यामुळे माझ्या शाळेमध्ये उत्कृष्ट चित्रकार, रंगावलीकार, उत्कृष्ट लेखक, नट, आज मराठीमध्ये प्रसिद्ध असलेले वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं ही डॉक्टर शिरोडकर हायस्कूलमधनं होऊन गेलेली. मी नावांची यादी म्हटली तर ती खूप मोठी होईल, पण या सर्वांबरोबर वावरताना एक वेगळी धुंद होती, एक वेगळं असा एक असे क्षण होते की ते सोन्यासारखे क्षण होते. माझ्या आयुष्यातला तो खरा सुवर्णकाळ होता. मित्रो, आयुष्याच्या या मोठ्या व्यासपीठावर जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुमच्या शाळेने तुम्हाला जे बाळकडू दिलेलं असतं त्याचा उपयोग खूप मोठा होतो. नंतर तुम्हाला कोणी किती विटॅमिन्स टोचो, किती टॉनिक देवो, त्याचा काही उपयोग नाही. तेव्हा या वयामध्ये भरपूर वाचून घ्या. या शाळेमध्ये एक प्रचंड मोठं असं ग्रंथालय होतं आणि या ग्रंथालयामध्ये सर्व पुस्तकं कधीही किती दिवस वाचन नेण्यासाठी घरी तुम्हाला घेऊन जाता येत होती. आणि त्याचा फायदा हा झाला की माझं वाचन चौफेर झालं.
म्हणजे इयत्ता 7वी 8वीमध्ये असताना मी मराठीतली अनेक नाटकं, त्यांचे स्क्रिप्ट्स ही पुस्तक रूपात वाचली. श्रीमान योगी, बाबासाहेब पुरंदरेंचं राजा छत्रपती यासारख्या मोठ्या मोठ्या अवजड म्हणजे बोजड वाटणारे किंवा 400-500 पानांचे ग्रंथ याच कालखंडामध्ये मी वाचले. वपू काळे, पु ल देशपांडे इतकंच काय, पण प्रौढांसाठी असलेला आवाज नावाचं मासिक सुद्धा मी शालेय जीवनात वाचत होतो. ज्या आवाज नावाच्या दिवाळी अंकामध्ये मी गेली 46 वर्ष सलग अखंडपणे व्यंगचित्र मालिका रेखाटतोय. पण त्याची सुरुवात, त्या मासिकाविषयीचं प्रेम हे मला शालेय जीवनामध्ये निर्माण झालं आणि मग त्यातनं असं वाटायला लागलं आपणही व्यंगचित्र काढू शकतो. सुदैवाने मला चांगले मार्क मिळत गेले, त्यामुळे पुढचं शिक्षण माझं इंजिनिअरिंगचं झालं. पण तरीसुद्धा चित्रकलेविषयी असलेल्या प्रेमामुळे आज सारा महाराष्ट्र किंवा भारत मला व्यंगचित्रकार म्हणून ओळखतं. पण त्याचीही बीजं ही त्याच शाळेत रुजली गेली. अनेक रंगावली प्रदर्शनांमध्ये, कामगार भागामध्ये अनेक रंगावली प्रदर्शनं व्हायची. या रंगावली प्रदर्शनांमध्ये मी सहभागी व्हायचो आणि मग तिथे केवळ चित्रच नव्हे तर व्यंगचित्र रेखाटण्याचं सुद्धा मला संधी मिळाली. आणि माझ्याबरोबर त्या काळातले दिग्गज असे रंगावलीकार हे माझ्या आजूबाजूला चित्र रेखाटत असत, त्यांच्यापासून प्रेरणा मिळाली. माझ्या शाळेतल्या शिक्षकांना या सगळ्या गोष्टीचं प्रचंड कौतुक होतं. आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचं जवळजवळ 40-45 वर्षानंतर जेव्हा रियुनियन झालं तेव्हा कौतुकाची गोष्ट म्हणजे माझ्या काळातले सगळे शिक्षक तेव्हा जिवंत होते आणि ते सगळे जण आमच्या पहिल्या दुसऱ्या रियुनियनला आले आणि आपल्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काय कमाल केलेली आहे हे पाहताना त्यांचे ऊर भरून आले. आणि खरं म्हणजे हे सगळं श्रेय त्यांनाच जात होतं, कारण त्यावेळचे शिक्षक हे हाडाचे शिक्षक होते. 100% वेळ हा विद्यार्थ्यांसाठी देत होते. आजकाल शिक्षकी पेशामध्ये शिक्षकी पेक्षा सोडून अन्य गोष्टी करणारे अनेक शिक्षक आपल्या आजूबाजूला दिसतात. कदाचित आर्थिक कारणांमुळे असे घडतही असेल, पण त्या काळामधले शिक्षक अभ्यासाव्यतिरिक्त काय वाचावं, अभ्यासाव्यतिरिक्त काय पाहावं, कोणती पर्यटन स्थळं पाहावीत, कोणत्या गोष्टी जरूर पाहाव्यात, कोणते चित्रपट पाहावे याचंही मार्गदर्शन करत होते. आणि हे सगळं मला या शाळेने दिलं. या शाळेमध्ये आणखीन एक उपक्रम होता, त्याचं नाव होतं राहुटी. आता राहुटी म्हणजे तंबू, पण इथे तंबू हा वेगळ्या अर्थाने. या शाळेमध्ये दिवाळीच्या सुट्टीनंतर विद्यार्थी जेव्हा एकत्र येतात तेव्हा प्रत्येक वर्गाला एक विषय दिलेला असतो, म्हणजे गुजरात, ओरिसा, पंजाब, आणि त्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी त्या त्या विषयानुसार अभ्यास करायचा, सामग्री जुळवायची आणि एके दिवशी सकाळी 7 वाजता जवळच्या नरे पार्क नावाचं जे उद्यान आहे, आमच्या शाळेला लागूनच नरे पार्क उद्यान आहे, आणि ह्या नरे पार्क उद्यानामध्ये जागा वाटून दिलेल्या असतात. समजा 30 वर्ग असतील तर 30 राहुट्या उभ्या राहतात, प्रत्येक वर्गाची एक राहुटी असते. मग या रावटीचा बाह्यभाग काय असतो, तर शाळा आम्हाला काही बांबू देते, विद्यार्थ्यांनी बांबू घेऊन यायचे आणि घरना चादरी, साड्या, कपडे, लुंग्या वगैरे घेऊन यायचं, सफेद कापडं, आणि त्याचं आवरण करून एक छान असं तंबू म्हणजे राहुटी बनवायची, ज्याच्या आतमध्ये एका वेळी 30 ते 40 विद्यार्थ्यांना किंवा मोठ्या माणसांना आत प्रवेश करून तिथे उभं राहता येईल.
रावटीची सजावट काय असते? तर जे राज्य असेल, समजा मला पंजाब राज्य मिळालं असेल आमच्या तुकडीला, तर पंजाबमधल्या सगळ्या सेलिब्रिटीचे फोटो, पंजाब राज्याची माहिती, त्याचे तक्ते, नद्या, तिथला भूप्रदेश, तिथली उत्पादनं, तिथली फळं, फुलं, धान्य याची माहिती, मग तिथली लोकगीतं, तिथल्या लोकांचे पोशाख, त्यांच्या पद्धती, चालीरीती याची सगळी माहिती देणारे तक्ते आतमध्ये सजवायचे आणि त्या त्या राज्याचे प्रसिद्ध असे पदार्थ म्हणजे खाद्यपदार्थ हे समोर टिपॉयवर मांडलेले असतात. आणि मग परीक्षकांची तुकडी म्हणजे काही शिक्षक तिथे आत येतात, मग त्यांना अभिवादन केलं जातं, त्या त्या भाषेतलं एक गाणं म्हटलं जातं आणि मग परीक्षक सगळे तक्ते वाचतात. मुलं त्या भाषेतले 2-4 शब्द किंवा सुभाषित म्हणून दाखवतात, कोणी नाच करतं, कोणी गाणं म्हणतं आणि मग खाद्यपदार्थांची सुद्धा चव ते परीक्षक घेतात आणि असं छानसा माहोल असतो. कल्पना करा की 6 वर्षामध्ये 6 राज्यांचा अभ्यास झाला. मी फक्त 10वीच त्या शाळेतनं झालो असं नाही, तर नंतर ज्युनियर कॉलेज म्हणजे 11वी सुद्धा माझं त्याच शाळेमध्ये होतं. मी नंतर रुईया कॉलेजमध्ये शिकलो, पण 11वी माझी डॉक्टर शिरोडकर हायस्कूलच्याच विज्ञान विभागात झाली. आणि त्या वर्षी सुद्धा जे शिक्षक होते त्या शिक्षकांनी मला जगाकडे बघण्याचा एक आणखीन एक निराळा दृष्टिकोन दिला. अचानकपणे मराठी माध्यमातून इंग्रजीत गेल्यानंतर मुलं बिथरतात, दबतात, कदाचित मार्क कमी मिळतात. तर अशा वेळेला घाबरून जायचं नाही, हा एक आशावाद मला त्यावेळच्या शिक्षकांनी दिला. आणि मला इतकं आश्चर्य वाटायचं की 5वी ते 10वी ज्या शिक्षकांनी मला मराठीतून शिकवलं तेच शिक्षक आता इंग्रजीतून कसं काय बरं शिकवणार? पण ते जेव्हा वर्गात येत तेव्हा त्यांचं तशाच प्रकारे शिकवणं होतं आणि त्यातनं एक असा दुर्दम्य आत्मविश्वास आला की आपणही जगाच्या कोणत्याही भागामध्ये इंग्रजीतनं बोलू शकतो आणि उत्तम यशस्वी होण्यासाठी तुमचं शिक्षण इंग्रजीतनंच व्हायला पाहिजे ही चुकीची कल्पना आहे. आजच्या पालकांच्या मनामध्ये ही कल्पना असल्यामुळे आज मराठीकडे दुर्लक्ष होत आहे. पण मित्रो, मराठीमध्ये साहित्याचा एक फार मोठा खजिना आहे. इंग्रजी शाळेत जाणारा मुलगा शेक्सपियर वाचेलच किंवा शशी थरूर सारखं इंग्रजी बोलेलच का? मुळीच नाही. उलट या उलट मराठी विद्यार्थी मराठीतले रत्नाकर मतकरी, पु ल देशपांडे, जयवंत दळवी, वि आ बुवा, रमेश मंत्री यासारख्या अनेक लेखकांचं लिखाण हे वाचून आपलं आयुष्य समृद्ध करू शकतात. आणि म्हणूनच आपल्या भाषेवर, आपल्या मातृभाषेवर अवश्य प्रेम करा. ज्या शाळेने तुम्हाला जे काही दिलं आहे ना, त्या शाळेविषयी कृतज्ञता बाळगा. त्या शाळेचं नाव कसं मोठं होईल, त्या शाळेचं नाव, आपल्या गुरुजनांचं नाव कसं खराब होणार नाही याचीही काळजी घ्या. आणि तुम्ही मोठे झालात तर तुमची शाळा सुद्धा मोठी होईल तुमच्या कर्तृत्वाने, तुमच्या कामगिरीने. आणि म्हणूनच मित्रांनो, हा जो उपक्रम आहे माझी शाळा माझी आठवण, जेव्हा मला या कार्यक्रमात भाग घेण्याची संधी मिळाली की Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण, तेव्हा मला इतकं छान वाटलं की मी नॉस्टॅल्जिक झालो. नॉस्टॅल्जिक म्हणजे पूर्वस्मृतींमध्ये रंगत जाणं. आणि मला माझ्या शाळेतले प्रत्येक घटना, प्रत्येक दिवस, प्रत्येक प्रसंग इतका आवडला. आमच्या शाळेमध्ये दही ओंडी व्हायची.
आमच्या शाळेमध्ये स्नेहसंमेलन व्हायची, शाळेचा गणेशोत्सव असायचा. हे सगळे उत्सव म्हणजे पारंपरिक सण हे सुद्धा माझी शाळा अतिशय उत्साहाने साजरी करायची. त्यामुळे कधी असं वाटलंच नाही की या शाळेमध्ये आपण काहीतरी क्लिष्ट शिकायला जातोय, काहीतरी कठीण शिकतोय, असं कधीच घडलं नाही. आणि मला असं वाटतं की पुन्हा पुढच्या जन्मी सुद्धा याच शाळेमध्ये मला पुन्हा त्याच शिक्षकांकडनं शिकायला मिळालं तर माझ्यासारखा भाग्यवान कोणी नाही. मित्रो, तुम्ही सुद्धा आता ज्या वयामध्ये आहात तर शाळेमध्ये जे शिकताय, जे अनुभवताय त्याच्या नोंदी काढा, ते टिपून ठेवा. कदाचित आणखी 30 वर्षानंतर तुम्ही खूप मोठे असाल, खूप मोठे दिग्गज व्हाल, परदेशात जाल, तर त्यावेळेला तुम्हाला या आठवणी पुसून जाऊ नयेत म्हणून लिखाणाची सोय ठेवा, सवय ठेवा. कारण डायरी लिहिणं, जर्नलिंग करणं ही खूप महत्त्वाची सवय याच माझ्या शाळेने मला लावली. आणि म्हणून गेल्या काही वर्षातले माझा रोजचा दिवस हा माझ्या डायरीमध्ये टिपून ठेवायला तुम्हाला आढळेल आणि त्याचीही सवय याच शाळेने मला लावली. उत्तम हस्ताक्षर, उत्तम मांडणी, कार्यक्रमाचं सादरीकरण, निर्भीडपणा, स्टेजवरती अजिबात घाबरायचं नाही, या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी एकाच छताखाली मला शिकायला मिळाल्या, त्या केवळ माझ्या शाळेमुळे. मित्रो, की मला केवळ शाळेविषयी अभिमान नाही तर मी गर्वाने सांगतो की ही माझी शाळा ही परळ भागातली कामगार विभागातली शाळा असून सुद्धा माझ्यासाठी ती गुरु आणि ज्ञानमाऊली आहे. आणि अशा या शाळेविषयी बोलताना खरोखर माझा आता ऊर भरून आलेला आहे. काय सांगू आणि किती सांगू असं मला झालेलं आहे, पण काळाची मर्यादा असते आणि म्हणूनच मित्रांनो मी इथे थांबतो. पण एकच संदेश तुम्हाला देईन, कितीही मोठे झालात तरी आपल्या शाळेला विसरू नका, त्या आठवणी कायम हृदयामध्ये कोरून ठेवा आणि आपण असंच भेटत राहूया. या तुमचे अभिप्राय सुद्धा मला जाणून घ्यायला नक्की आनंद होईल. मित्र हो, भरत मोळावडे फार मोठं काम करतायत. त्यांची एक संकल्पना, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण, या अभियानाखाली, अभियानच म्हणूया, या अभियानाखाली त्यांनी असंख्य लोकांच्या मुलाखती रेकॉर्ड केलेल्या आहेत. आणि ही कल्पना इतकी वेगळी, इतरांपेक्षा निराळी आहे आणि म्हणूनच तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी तुमच्या पालकांना हे व्हिडिओ दाखवायला हवेत. आणि मी मुद्दाम भरत मोळावडे यांचं कौतुक करतो, मनापासून कौतुक करतो की त्यांनी एक वेगळी वाट स्वतःच चोखाळलेली आहे आणि त्याबद्दल तुम्हाला खूप खूप प्रोत्साहन आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. आज आपण माझ्या प्रेक्षकांना तुमच्या शाळेच्या आठवणी सांगितल्यात, खूप मजा आली ऐकताना आणि दर्शकांनाही तर आलीच असेल. तर मित्रांनो, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरातील येणाऱ्या मान्यवरांच्या मुलाखती आपण पूर्ण पाहता आणि बघता आणि लोकांना लिंक पण शेअर करता, याचा मला अतिशय आनंद होतो. तर आज आपण सरांना भेटलो, गप्पा मारल्यात, खूप बरं वाटलं. धन्यवाद सर.
नमस्कार, धन्यवाद.